नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभऱ्याचे बाजारभाव बघणार आहोत. हरभऱ्याच्या बाजारभावामध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याच्यामध्ये पुण्यातील बाजारभाव हे 8.5च्या पुढे गेलेले आहेत, तर जळगावचे बाजारभाव देखील 8च्या पुढे गेलेले आहेत. याच्यामध्ये पहिली बाजारपेठ तुम्ही बघू शकता अकोला. सर्वसाधारण दर आहे 5565, अमरावती 5645, नागपूर 5367, त्यानंतर हिंगणवाट 5990, त्यानंतर सावनेर 5200, परतूर 5300, मेहकर 5000, परांडा 5050, पाथरी 5200. जळगाव सर्वसाधारण दर आहेत 8750, मालेगाव 5501, तुळजापूर 5250, धुळे 5100, बीड 6188, त्यानंतर जिंतूर आहे 5350, अंबेजोगाई आहे 5300, मुखेड आहे 5550, मुरुम आहे 6000, त्यानंतर उमरखेड आहे 5700, सिंदखेड राजा आहे 5000. हे महत्त्वाचे बाजारभाव आहे. त्यानंतर पुढे आहे पुणे. पुणे आहे सर्वसाधारण दर हे 7700 आहे. त्यानंतर पुसद 6100, पाचोरा 5100, भोकर 4900, कारंजा 5235, राहता 5100, जळगाव 5311 आहे. त्यानंतर चिखली 5060, मलकापूर 5440, पारोळा 5200 आहे. त्यानंतर सेलू 5280 आहेत. हे आहेत महत्त्वाचे बाजारभाव. यामध्ये पुण्याचे बाजारभाव हे जास्तीत जास्त आहेत 8200.